मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपलं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे, आपण काही दिवसापूर्वी, दोन तीन दिवस झाले असेल, बिलाल भाऊकडे शूट साठी गेलो होतो, तेव्हा ब्लॉग बुक केला होता. बट तिथे गेल्याच्या नंतर मित्रांनो, अं, बिलाल भाऊ जे होते ते उपस्थित नव्हते, त्यामुळे आपण आज परत चाललेलो आहे. तर आज परत एकदा सहन करून घ्या, ब्लॉग बघून घ्या, लाईक करा, कमेंट करा. ट्वेल्थचे एक्झाम आहे वाटतं, बारावीचे. शाळेपाशी गर्दी दिसते, आई वडील मुली मुलांना सोडण्यासाठी आलेले आहे. भारी आहे. एअरपोर्ट मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर मधील एअरपोर्ट. तर मित्रांनो, बिलाल भाऊकडे जे आहे तो जबरदस्त असा गाड्याचा स्टॉक आहे म्हणतात. तर हेवी कमर्शियल बसणं तर small commercial Jeeto, Supro, Carry, Bolero pickup, Excel वगैरे, टाटा छोटा हत्ती अशा भरपूर गाड्या त्यांच्याकडे उपलब्ध आहे. कमीत कमी मला असं वाटतं सत्तर ऐंशी गाड्याचा स्टॉक आहे स्मॉल कमर्शियल आणि हेवी कमर्शियल मिळून. तर आज कमीत कमी आपले त्या स्पॉट वरती जर दहा दहा पंधरा पंधरा मिनिटात जर व्हिडिओ म्हटले तर पाच सहा व्हिडिओ सहज बनून जातात. पण बाकी त्यानंतर त्या पुढं पण एक अनवर भाऊचं शोरूम आहे, त्यांच्याकडे पण जाऊ आपण, अनवर भाऊकडे पण शूट करू. त्यानंतर एक सोहेल भाऊ म्हणून आहे, त्यांच्याकडे बी बऱ्याच हेवी कमर्शियल आणि स्मॉल कमर्शियल राहतात, तिथं शूट करू. तर मित्रांनो, आपलं कंटेंट जे आहे ते रेग्युलर चेंज होत असतं, म्हणजे आपण कुठे एकाच स्पेसिफिक माणसाकडे जाऊन, डीलरकडे जाऊन व्हिडिओ बनवत नाही. तर आपण ऑल छत्रपती संभाजीनगर झालंय किंवा आपल्याला जालन्याला बोलवलं तर जालन्याला जात होतो आपण, श्रीरामपूर वगैरे, नाशिक, पुणे अशा स्पॉटला सुद्धा आपले आधीचे व्हिडिओ आहे. पण आता सध्याला असं वाटतंय की जे काही शूट वगैरे करायचा तो कमर्शियलचा असो किंवा कारचा असो, तो इथूनच केला पाहिजे, लोकल. सिग्नल सुटलाय, आपण निघालोय सुसाट एकशे पन्नासच्या स्पीडनी. स्पीडोमीटरचा वायर तुटलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला स्पीड कळत नाहीये, बट स्पीड खूप फास्ट आहे. माझ्यासमोर युनिकॉर्न शाईनवाले निघाले. तर तर आपण आता लागतोय सिडको उडान फुल. तर मित्रांनो, हा आहे सिडको चा उडान पूल.
तर मित्रांनो, माझी गाडीची स्पीड किती आहे हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे की मी कितीच्या स्पीडनं चाललोय म्हणून. दीडशे, शंभर का पन्नास? कमेंट करून नक्की सांगा FaTFaTi BaBa कितीच्या स्पीडनं चाललाय म्हणून. नेक्स्ट. अरे इथं पण सिग्नल लागलाय मित्रांनो. हायकोर्ट. आता आपण हायकोर्ट बशी आहे, हॉटेल रामा इंटरनॅशनल. पोलीसवाले समोरच आहे. कधी सापडतो आणि कधी कापतो असं विचार पोलीसवाले करताय, बट आपण सापडणाऱ्यामध्ये नाहीये. तसं आपल्याकडे सगळं काही व्यवस्थित आहे. फक्त कधी कधी वाटतं की सायलेन्सरच्या आवाजामुळेच प्रॉब्लेम होणार आहे. स्विफ्ट व्हीडीआय, वेगनार. रोडवर सगळ्यात जास्त गाड्या कुठल्या कंपनीच्या दिसताय बघा. बजाज आयपे. तर मित्रांनो, आपण राज ऑटो कशी आलेलो आहे, राज पेट्रोल पंप. बुम बुम बुम. ठीक खतरनाक असतो, तुम्ही बघू शकता. त्या आईला करावं तर काय करावं आता, फक्त पोलीस नाही आला पाहिजे. पाठीमागं नेऊन सरळ बाईकवर बसतात आणि बोलतात की चला साईडला घ्या. किती वेळ लागतो काय माहिती इथं अजून.
तर मित्रांनो, छावणी एरिया स्टार्ट झालेला आहे. आपण आहे छावणीमध्ये, लवकरच आपण वाळूजमध्ये एंटर करू. हा रोड एकदम जबरदस्त राहतो, म्हणजे ट्रॅफिक वगैरे राहते पण कंटिन्यू नाही राहत. कधी कधी एकदम कमी ट्रॅफिक असते तर माणूस एकदम फास्ट डिस्टन्स जे आहे ते कव्हर करतात. Innova Crysta. तर मित्रांनो, हा छावणीचा सिग्नल. तर इथं आपण थोडस साईडला थांबून घेऊ, एकदा व्ह्यू अँगल वगैरे चेक करू कसा आहे काय आहे. तर मित्रांनो, दोन हजार सात किंवा आठ मध्ये, म्हणजे मला एवढं सात आठच असेल. तर मित्रांनो, दोन हजार सात आठ मध्ये ज्यावेळेस मी इंडुरन्स कंपनीमध्ये जॉब करत होतो, तर आम्ही तीन चार मित्र रूम करून वाळूजमध्ये राहायचो. सॉरी, वाळूज नव्हतं, शेनपुंजी म्हणून होतं, तिथं राहायचो आम्ही. तर एखाद्या वेळेस जर शहराकडे यायचं म्हटलं तर हा जो रोड आहे आज एवढं व्यवस्थित दिसतंय एकदम, गाड्या वगैरे. रोड तर आधी पण व्यवस्थितच होता, फक्त एवढे एवढा मोठा रोड नव्हता. तर ह्या रोडवरून इकडे यायचं म्हटल्यावर पायी पायी, तर आम्ही पायी पायी यायचो आणि काही पैसे वाचून इथं थिएटरमध्ये मूवीज वगैरे बघायचो आणि पायी पायीच परत यायचो. तर मित्रांनो, हा रोड आहे वाळूज पंढरपूर. तुम्हाला सांगतोय मी की बऱ्याच जणांना असं वाटतंय फेसबुकवरती, युट्यूबवरती, ज्यांना जास्त काही माझ्याबद्दल माहिती नाही आहे, तर त्यांना असं वाटतंय की मी ज्या काही गाड्या तुम्हाला दाखवतोय त्या गाड्या माझ्या स्वतःच्या आहे, FaTFaTi BaBa नावाचं शोरूम आहे. तर हे असं काही नाही मित्रांनो, FaTFaTi BaBaचं कुठलंही शोरूम नाही, कुठल्याही गाड्या FaTFaTi BaBa स्वतः विकत नाहीये. बट मी जे आहे तुमच्यासाठी सेकंड हँड कार्स, ट्रक, त्याच्यानंतर छोट्या स्मॉल कमर्शियल व्हेकल, व्यावसायिक गाड्या ज्या आहे त्याच्या डील घेऊन येत असतो.
तर याच्यानंतर ज्यावेळेस बी तुम्ही कुठं गाडी वगैरे खरेदी करायला जाल तर तुमची एक प्रायोरिटी पाहिजे, तुमचं म्हणजे जिम्मेवारी पाहिजे तुमची स्वतःची की गाडी एकदम व्यवस्थित चेक करणं आहे तुम्हाला. कारण काय होतं मित्रांनो, व्हिडिओमध्ये मी लाख गाडीबद्दल व्यवस्थित सांगणार आहे, गाडी खूप छान आहे, अमुक आहे, टमुक आहे, ढमुक आहे, घेऊन टाका. बट त्यानंतरही सुद्धा तुम्हाला डोळे न लावता विश-, डोळे न लावता विश्वास नाही ठेवायचा आहे. म्हणजे मी काय बोलतोय मलाच कळत नाहीये, तर आपल्याला कट करून टाकू. तर मित्रांनो, तुम्ही डोळे बंद करून माझ्यावर विश्वास ठेवू नका. शेवटी तुमचा पैसा आहे तर तो पैसा व्यवस्थित कामा आला पाहिजे, व्यवस्थित ठिकाणी लागला पाहिजे. तर गाडी घेताना गाडी व्यवस्थित चेक करा. जर तुम्हाला गाडीच्या इंजन बद्दल, गाडीबद्दल काही माहिती नाहीये तर तुम्ही तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये, तुमच्या रिलेटिव्ह मधून एखादा गाडी, गाडीची ज्याला माहिती आहे किंवा मेकॅनिक आहे त्याला घेऊन जा. गाडीचं engine, chassis, tyre, R C, documents वगैरे, पेपर हे सगळं काही तुम्ही व्यवस्थित चेक करूनच गाडीमध्ये डील करा. आणि परत एक सांगायचं आहे की व्हिडिओमध्ये, अं, बऱ्याच आपण गाड्या वगैरे दाखवल्याच्या नंतर बरेच जण काय करतात की समोरच्या, आता माझं कामच व्हिडिओ बनवायचं आहे डीलरकडं, तर मी, तर मी कुठेही, अं, दोन मिनिटं मित्रांनो, दोन मिनिटं. तर मित्रांनो, माझं कामच व्हिडिओ बनवायचं. तर तुम्हाला हे म्हणायचं होतं मला की मी जिथं कुठे व्हिडिओ शूट करतोय ते डीलर असतात किंवा मला जे कोणी फोटो पाठवतात, फोटो पोस्ट मी करतोय तो स्वतः मालक राहतात. तर त्याच्यामध्ये असं नाही की मी सगळ्यांना पाहतो, त्यांना भेटतो. मला डायरेक्ट बरेच जण फोटो व्हॉट्सअपला फोटो आणि गाड्याची डिटेल टाकतात आणि माझं काही, अ, एक फीज असते, मी ती घेऊन फेसबुकला पोस्ट करत असतो. तर, अ, कोणीही आधी त्यांना टोकन वगैरे देऊ नका. जोपर्यंत तुम्ही गाडी पाहत नाही मित्रांनो तोपर्यंत पैशाचा व्यवहार करू नका. जर तुम्ही पैशाचा व्यवहार करताय आणि फसताय तर त्याचा जिम्मेवार जो आहे तो FaTFaTi BaBa राहणार नाही. कारण की तुम्हाला काळजी घ्यायची आहे. मी तुमच्यापर्यंत डील पोहोचवतोय, पण तुमचंही काम आहे की तुमचं समोरच्याला तुम्ही कसं मॅनेज करताय, गाडी कशी घेताय, गाडी पाहताय की ना पाहत आहे, टोकन अमाऊंट देऊन टाकताय, नंतर गाडी पाहायला गेलं कळतंय की गाडी काही ठीकठाक नाहीये. तर हे करू नका. आधीच तुम्ही टोकन वगैरे कोणाला देऊ नका.
तर मित्रांनो, एवढंच सांगायचं होतं तुम्हाला. डील करताना जरा सावधानगी बाळा बाळगा, हुशार राहा. कुणालाही टोकन वगैरे देऊ नका. गाडी आपल्या जिम्मेवारीवर खरेदी करा, गाडी व्यवस्थित चेक करा. आणि होतं असं की गाडी गिडीत जर फसले किंवा एखाद्याची गाडी डॉक्युमेंट्स व्यवस्थित म्हणजे ट्रान्सफर झाले नाही किंवा नावावर झाली नाही, तर त्यानंतर त्यांना FaTFaTi BaBa आठवतो, मला कॉल करतात, मला म्हणतात मी इथून इथून गाडी घेतली, समोरच्याने गाडी ट्रा आमच्या नावावर करून दिली नाही. तर मग हे फांडे भाऊ नंतर सांगत जाऊ नका मित्रांनो. आधीच काय आहे तो निर्णय घ्या. गाडी घ्यायच्या आधी कमीत कमी मला कळलं की मी इथून इथून गाडी घेतोय बाबा, तर मी म्हणू शकतो की हा मला सांगून अं, व्यवहार झालेला आहे, तर मी तुमचं थोडीफार मदत करू शकतो. बट माझ्या सोबत काही कॉन्टॅक्ट नसताना तुम्ही गाडी वगैरे खरेदी करतात आणि नंतर मला सांगता की असं असं झालंय, तर मी त्याच्यात काहीच करू शकत नाही मित्रांनो.